हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? कालच आम्ही अलिबागला गेलो आणि आज येताना हे बघा अगदी ताजे असे हे आपल्याला काळे मासे भेटलेत. तुम्ही बघू शकता एकदम ताजे आहेत, हातात पण येत नाही असे चिकट आहेत हे. हे दोन मी काळे मासे घेतलेत, एक किलोचे भरलेत. ह्याचं आपण आज कालवण करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आपले अलिबाग स्पेशल हे तळ्यातल्या काळ्या माशाचे कालवण बनवण्यासाठी ह्या दोन्ही मासे आपण आता स्वच्छ कापून धुवून घेते मी. हे बघा, त्याची गावडी बघूनच तुम्हाला कळेल किती फ्रेश आहे ते, हातात येत नाही एवढे हे चिकट आहेत. हे मी कापून घेते आणि ह्याच्यासाठी आपण हे वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी अख्खा लसणाचा कांदा घेतलाय मी, आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. जाडसर ह्याचं आपण वाटण तयार करून घेऊया. हे बघा, काळा मासा व्यवस्थित कापून स्वच्छ धुवून घेतला आणि हे बघा तुकडी बघूनच तुम्हाला कळेल किती फ्रेश आहे. आपण एकच मासा कापलाय, मोठा होता म्हणून. तो दुसरा मासा मी फ्राय करणार आहे आणि त्याचा व्हिडिओ मी सेपरेट अपलोड करणार आहे. वाटण पण असं हे बघा जाडसरच आपण वाटून घेतलं आहे. आता लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हे एक पातेलं ठेवलं, ह्याच्यात दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं. आता हे वाटण आपण फोडणीला घालायचे. वाटण तेलावर ॲड केल्यावर थोडंसं तेलामध्ये परतून घेऊया. नंतर ह्याच्यामध्ये हळद, हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, दोन चमचे घेतलाय मी. हळद आणि मसाला पण तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कधी पण मसाला किंवा हळद आपण तेलावर टाकली ना का असा परतून घ्यायचा, म्हणजे कालवणाला छान तरी येते. परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घेतलं म्हणजे सर्व वाटण त्यात येईल बरोबर. आता ह्याच्यामध्ये आपण लिंबा एवढी चिंच पाण्यात भिजत घातलेली त्याचा घोळ तयार करून घेतलाय, तो ॲड करूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोकम ॲड केलं तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ आणि थोडं या साराला आपण उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा साराला छान उकळी आली. आता एक एक करून हे मच्छीचे तुकडे मी ह्या कालवणात सोडते.
कालवणात मच्छी सोडली ना का असं फक्त थोडं हलवून घ्यायचं आहे, खूप ना असं पळी वगैरे वापरायची नाही, म्हणजे मच्छी आपली तुटता कामा नये. आता झाकण ठेवूया आणि एक आठ ते दहा मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर आपण ही मच्छी शिजवून घेणार आहोत. आठ ते दहा मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का कालवण आपलं अगदी व्यवस्थित तयार झालंय. बघा, तुकडी पण छानशी शिजली गेली आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर आपण छानशी एक उकळी काढूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. हे बघा, कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून झाकण देते. थोडी वाफ ह्याची कमी झाली का आपण कालवण सर्व करणार आहोत. वाफ पण कमी झाली, आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, सुंदर असं आपलं हे काळ्या माशांचं कालवण तयार झालंय. तयार झालेलं कालवण आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. झटपट आणि चमचमीत असं काळ्या माशाचं कालवण आपलं तयार झालंय. ह्या सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता, खोबऱ्याचं वाटण वगैरे काहीच न वापरता आपण हे कालवण तयार करून घेतलं आहे. हे कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं काळ्या माशाच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण कधी अलिबागला गेलात तर आमच्या पद्धतीने हे कालवण एकदा तरी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या काळ्या माशाच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.